नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या 10 जानेवारीच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. आणि त्यामध्ये आता एकनाथराव आणि कानू हे विठ्ठलाच्या मंदिरात आता फुले घेऊन आता हार करत असतात. तर तेवढ्यात सचदेव तेथे येतो आणि म्हणतो की सगळ्यांना फोन करून झाले बरं का बाबा, आणि जवळपास आता सगळेच काम आटोपल्यात. म्हणतो की आता भैरवी माईचं तेवढं काम राहिले. सावलीसाठी त्यांनी मागणी घातली, मागायची तयार करायची सांगितली होती. सचदेव म्हणतो मी एकदा ही खोली माईचं काय झालंय म्हणून समजा, कारण माई सावलीचा जरा जास्तच काळजी घेत आहेत. सचदेव म्हणतो जर यामध्ये काही गडबड झाली तर सगळं घाबरलं, आपल्याच डोक्यावरती फुटलं. एकनाथराव म्हणतो की आता आपलं तरी काय राहिलं. एकनाथराव म्हणतो की पण सचदेव तुम्ही काळजी घ्या बरं का, आपल्यामुळे सावलीची वाट बिघडायला नको. सचदेव म्हणतो की बाबा तुमचं खरंच खरं आहे, मला वाटलं होतं की लग्न झाल्यानंतर आपली सावली अगदी व्यवस्थित, तिचं चांगलं होईल. सचदेव म्हणतो बाबा मला वाटत होतं सावलीचं सगळं विघ्न जातील, पण आता सावलीच्या नशिबात काय लिहून ठेवले ना तेच काही कळत नाही. तेव्हा आता एकनाथराव सचदेवाला समजावतात. एकनाथराव म्हणतात की जावाई बापूंचं आणि सावलीचं लग्न कोणत्या परिस्थितीत झालंय सचदेवा तुला तर चांगलंच माहीत आहे ना, आणि तेव्हा त्यांना त्यांच्या नात्यामध्ये एकत्र येण्यासाठी आपणही वेळ घालायला हवा. चंद्रकांतराव काय म्हटले तुझ्या लक्षात आहे ना? सचदेव म्हणतो की हे सुद्धा खरं आहे बाबा. सचदेव म्हणतो बाबा तुमच्या लक्षात येते का, दोघांचेही लग्न अगदी जगासमोर रीतिरिवाजाप्रमाणे झाले, पण खऱ्या बायकोसारखं त्यांचं नातं अजून तरी आहे का? सचदेव म्हणतो की बाबा आपल्या तर चांगलं आहे माहिती आहे ना, सावली आणि जावई बापू एकत्र देखील झोपत नाहीयेत. पण तेवढ्यात सावली तेथे येते आणि सचदेवाचे हे वाक्य ऐकते. तेवढ्यात एकनाथरावांची नजर आता सावलीवर सापडते. पटकन आता एकनाथराव सचदेवाला खुणावतात तर सचदेव गप्प होतो. सावली आता त्याच्याकडे बघू लागते. सचदेवकडे बघत आता सावली म्हणते की दादा तुम्ही माझ्याबद्दल आणि यांच्याबद्दल काय बोलत आहात? सचदेव म्हणतो की कुठे काय नाही ग, आता नाही. सगळेजण सावलीच्या तेथे खाली बसायला बोलतात. पटकन आता त्यांच्याकडे बघत सावली खाली बसते. कानू म्हणते तसं काही नाहीये सावली, अगं आपले जावई बापू म्हणजे सारंग सर किती श्रीमंत आहेत आणि परिस्थिती पडली की अशी, आणि अशा परिस्थितीमध्ये मेंढळ्याच्या कडेचे सगळे माणसं तुला स्वीकारणार की नाही? स्वीकारणारच, त्यातच गोंधळून चालू आहे ग सावली, बाकी काहीच नाही असं म्हणते. सावली तिला बोलते. कानू म्हणते की पण सावळू बाळा मला जावई बापूकडे जायचंय. बघून त्यांना वागण्याहून असं समजते की तेवढ्यात सावलीच्या डोळ्यासमोर सारंगचे बोलणे आठवते. सारंग म्हटलेला असतो की हे बघ तुझ्या माझ्यापासून लांबच राहत जा आणि माझे काही कामच करू नको. बोट धरून सारंगने सांगितलेलं असतं की तुझ्या मनात आता जर माझ्याविषयी मला माझ्या येण्याचा जर विचार चालू असेल ना, आत्ताच आत्ता तुझ्या मनातून तो विचार काढून टाक, कारण हे शक्य नाही. आणि हे आता सावलीची आठवण कानू सावलीला भानावर आणते, म्हणते की सावळू बाळा मी बरोबर बोलते ना? हसतच आता नाटक करत सावली म्हणते की हो बरोबर आहे आई, तू अगदी बरोबर बोलतेस आणि तुमच्या मनातली काळजी देखील मला समजते, पण आई सगळे श्रीमंत माणसे वाईट नसतात. सावली म्हणते की तू याविषयी बोलशील ना आई, पैशाने जे श्रीमंत आहेत त्याच्यापेक्षा ते मनाने श्रीमंत आहेत. सचदेव म्हणतो की हो सावली बरोबर आहे तुझं. सचदेव म्हणतो की नाही तर आपल्या एवढ्याशा खोलीत राहिलो असतो का, आणि कसं या साळूबाळ तू एवढ्या मोठ्या त्यांच्या घरामध्ये राहायचं गेलीस आणि सारंग सरांना एवढा छोटासा घरात राहायची सवयसुद्धा नाही, तू तर बघितलेस आहे. सचदेव म्हणतो की साऊ बाळा त्यांना तुझी अडचण नाही ना, आणि ते काही तुझ्याकडे तक्रारसुद्धा नाही ना, ते तक्रार करत नाहीत ना? सचदेव आता सावलीला खूप काही प्रश्न विचारलेले असतात आणि हे प्रश्न ऐकताच आता सावली विचार करते की सारंग सर तुम्ही मला कोणत्या कचाट्यात आणून सोडले आणि चक्क घरासमोर मला खोटं बोलाय लागले. सावली विचार करते की मी जर यांना सांगितलं तर यांना सत्य पोहोचवता येणार नाही. कानू म्हणते की सावली तू नशीब काढलेस आणि मनात जे ठरलं होतं त्याच्यापेक्षा कपटीने तुझं चांगलं झालंय मिळालं. सचदेव म्हणतो की साऊ बाळा मी तुझ्या काळजीपोटीच बोललो, आपली बहीण एवढ्या मोठ्या घरात आईस पैस राहते त्यामुळे मला सुद्धा काळजी वाटणारच ना. तर ऐकून आता सावली तिथून निघून जातात. तर सगळेजण आता सावलीकडे बघू लागतात आणि सावली निघून जाताच इकडे कानू विठ्ठलाला म्हणते की विठ्ठला सावली ही तुझी आहे, तिच्यावर तुझी कृपा दृष्टी असू दे आणि तिची काळजी घे आणि माझ्या लेकराच्या संसाराची घडी आता ठर. तर यापुढे काय होणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आहे. पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला पुढील भाग सर्वात आधी पाहता येईल. तोपर्यंत पाहत राहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.